गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सेवेत सर्व शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी करून घ्यावी आमदार आशुतोष काळे यांनी केली स्वतःच्या शेतीतील ई पीक नोंदणी कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ हा शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेला असून त्यामुळे होणाऱ्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाच्या वतीने ई पीक पाहणी मोहीम हाती घेण्यात आली असून या ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अंतर्गत आपल्या पिकाची नोंदणी करावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे कोपरगाव तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ई पिक पाहणी ॲपच्या माध्यमातून पीक नोंदणी मोहिमेचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते त्यांच्या शेतातील पिकांची ई पीक नोंदणी करून करण्यात आला आज माहेगाव देशमुखेतून आमच्या स्वतःच्या शेतामधून ई पिक ई पिक पाहणी या जो काही शासकीय उपक्रम आहे याचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे मी माझ्या स्वतःच्या पिकाचं या ठिकाणी नोंदणी करून शासनाला त्याचे फोटोद्वारे सगळी माहिती दिलेली आणि जे काही पुढं प्रक्रिया असेल उदाहरणार्थ अवकाळी पाऊस झाला तर या सर्व परिसराचं पंचनामा असेल किंवा त्याची नुकसानीची सर्व भरपाई कशी मिळेल पूर्ण माहिती तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी कशी ती प्रक्रिया होईल याच्याबद्दलची दिलेली आहे या माध्यमातून ज्या काही चुका म्हणजे कामाचे हो सर्व याच्यामध्ये काही चुका होत असतात त्या चुका होणार नाही सर्व शेतकऱ्यांना त्यांची माहिती वेळेवर त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवता येईल पुढे जाऊन पंचनामा करायला देखील या सर्व ॲपचा त्या ठिकाणी मदत होणार आहे आणि म्हणून <coughs> शेतकऱ्यांची सर्व गोष्ट वेळेवर त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल आपण जास्तीत जास्त म्हणजे जास्त जा सर्वांनीच या ई पी, पीक ई पीक पाहणी याचा वापर करून आपली मा पिकांची माहिती शासनापर्यंत पोहोचावी जेणेकरून जे काही विमा असेल बाकीच्या ज्या काही सोयीसुविधा आपल्याला मिळासाठी त्या ठिकाणी मदत होईल